कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आमच्या comedyshow मध्ये. एक दिवसाची गोष्ट आहे.
अच्छा.
एक दिवस मी माझ्या ड्युटीसाठी निघालो होतो.
अच्छा. ठीक है, समझ गया.
सकाळी आंघोळ केली, नाश्ता चाय केला आणि बाईक घेतली आणि बाईकवर निघालो. आणि घरून 2 किलोमीटर गेल्याच्या नंतर तिथे एक खेडं होतं. त्या खेड्यामध्ये चाय पिण्यासाठी थांबलो. चाय पिण्यासाठी थांबल्यावर एक चाय मागवला आणि चाय पित असताना एक मॅडम आली आणि मला विचारलं, सर तुम्ही किती शिकलात? मी त्यांना म्हणलं, बस हीच किरकोळ 10वी 12वी, जास्त काही शिकलं नाही. मग मी तुम्हाला 3 प्रश्न विचारते, माझ्या 3 प्रश्नाचे तुम्ही उत्तर द्या. ठीक आहे म्हणलं. त्या मॅडमनं मला विचारलं, सर तुम्ही कॉलेज केलात आणि स्कूलमध्ये बी शिकलात, मग स्कूल आणि कॉलेज स्वच्छ कसं ठेवायचं? तर मी स्पष्ट जबाब दिलं, घरी झोपून.
अबे साले.
दुसरा प्रश्न त्या मॅडमने मला विचारलं, सर म्हणलं, जर परदेशाचा माणूस आपल्या देशामध्ये आला आणि त्या माणसाने चायची टपरी टाकली, मग त्या चायच्या टपरीचं नाव काय ठेवणार? मी स्पष्ट जबाब दिला, फुकून पे फुकून पे. मग त्या मॅडमनं मला शेवटचा प्रश्न विचारला, सर म्हणे मनुष्य हा कसा प्राणी आहे? मी थोडं हसलं आणि त्या मॅडमला उत्तर सांगितलं, मनुष्य हा एक असा प्राणी आहे जो झाडे लावतो आणि त्या झाडेला तोडतो आणि त्याचं कागद बनवतो आणि त्याच कागदावर स्पष्ट लिहितो की झाडे लावा आणि झाडे जगवा. एक दिवस मी माझ्या मित्राच्या इथे गेलतो. मग मित्राला परदेशात जायचं होतं आणि परदेशात जायची त्याची तयारी झाली. मग त्याची बायको म्हणाली त्याला, आणि तुम्ही मला सोडून जात आहेत. मग ती माझा मित्र त्या बायकोला म्हणतोय, अगं तुला इथं राहून तर मी कुठं धरून हाव, कवा बी तर सोडूनच हाव की.
एक दिवस मी बाजारात गेलो होतो आणि तिथं बाजारात स्पष्ट एक पती आणि पत्नी त्याने एकमेकाचे हात धरून चालत होते. आणि मी त्या पतीला म्हणलं, वा, ह्या वयात बी पण तुमचं काय प्रेम आहे. तर ती पती मला म्हणतो की नाही नाही, असं काय नाही, माझं प्रेम नाही, पण हिचा हात सोडला तर हिनं कोण्या दुकानात घुसल हीच मला भरोसा नाही.